हे बघा, आता सुटली मी कामावरनं, तर मला हे घ्यायला आलेत आता. तर आता आम्ही घरी जाणार आहे. तर रस्त्यात रस्त्यात पाऊस लागलाय म्हणून आम्ही इथं थांबलोय झाडाखाली एका. तर आता घरी गेल्यावर दाखवते आमची परी आणि राणी कशी आमची वाट बघत बसतात ते. आत्ताशी आलोय आम्ही ताईंच्या घरी. इथूनच आम्हाला राणीचं दूध आणि पिण्याचं पाणी घेऊन जावं लागतं. तर भेटूया आपण घरी गेल्यावरती. हे बघा कशी वाट बघत बसली आमची राणी, आमची बिचारी परी. कशी
आणि ती पिल्याशिवाय नाही करणार.
मी गंमत दाखवते आमची राणी कुणाकडे येते आधी बघूया आपण.
अगं ये की, चल जाऊ, यो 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 माझे बाळ ये,
नाही. ये गे रानू, रानू ये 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 ये, चल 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 चल.
बघू ये ये. कुणाकडे येती? हा, आणि परीकडे आणि कुणाकडेच नाही आली. घ्या आता तिला. झालं का गचा?
तुम्हाला तर रात्रीचा नऊचा पण चहा लागतो. हे बघा झालाय.
दे मग थोडस
हो देते एकच मिनिट.
कर, थोडीशी भजी पण कर.
हो, मला स्वयंपाकाची पण तयारी करायची आहे, बनवते एक थोडा वेळ थांबा.
बर, बघू शकता आता अशा प्रकारे आमचं जेवण आता झालेलं आहे. आणि परी न जेवताच ती झोपली, तिला उठवलं पण ती काय उठाना. आणि बाळ पण इथं झोपी गेलंय दूध पिऊन. हे बघा राणी झोपली आणि आई आता बसली जेवण करून इथं. आणि आमचं जेवण झालंय आता पावणे एक वाजता. तर हाच आमचा रोजचा टायमिंग असतो जेवण करायचा, कारण कामावरून येऊन उशीरच होतो, जेवण वगैरे बनवावं लागतं. तर ठीक आहे, आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.